नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या कर्मचाऱ्यांना लागली लॉटरी, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर केंद्र सरकारने महागाई भत्त्यात म्हणजे डीए मध्ये वाढ करण्याचा निर्णय लवकरच घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या संदर्भात केंद्रीय मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत महागाई भत्ता तीन टक्केने वाढवण्याचा प्रस्ताव मांडला जाणार आहे. तर हा प्रस्ताव मंजूर झाल्यास सध्याचा त्रेपन्न टक्के असलेला महागाई भत्ता वाढून छप्पन्न टक्के होणार आहे. तर या निर्णयाचा फायदा सुमारे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. तर मित्रांनो, महागाई भत्त्यातील तीन टक्के वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन अठरा हजार रुपये असेल तर सध्याच्या त्रेपन्न टक्के महागाई भत्त्यानुसार त्याला नऊ हजार पाचशे चाळीस रुपये मिळतात. महागाई भत्ता छप्पन्न टक्के झाल्यास ही रक्कम वाढून दहा हजार ऐंशी रुपये होणार आहे. तर याचा अर्थ प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मासिक वेतनात पाचशे चाळीस रुपयांची वाढ होणार आहे. तर ही वाढ फक्त मासिक वेतनापुरती मर्यादित नसून इतर भत्त्यांवरही त्याचा परिणाम होणार आहे. तर अनेक भत्ते हे मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या आधारे निश्चित केले जातात, तर त्यामुळे एकूण वेतनात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः घरभाडे भत्ता, वाहन भत्ता आणि इतर विशेष भत्त्यांवरही याचा अनुकूल परिणाम होणार आहे. तर महागाई भत्त्यातील वाढ मार्च महिन्याच्या वेतनापासून लागू होणार असली तरी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ही वाढ पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहे. याचा अर्थ जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर या थकीत रकमेमुळे कर्मचाऱ्यांना एकरकमी मोठी रक्कम मिळेल, जी त्यांच्या आर्थिक स्थिरतेला मदत करेल. तर मित्रांनो, एकूण एकशे सतरा लाख लोक या वाढीचा लाभ घेतील. तर यामध्ये एकोणपन्नास लाख सक्रिय सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख निवृत्ती वेतनधारक समाविष्ट आहेत. तर या मोठ्या संख्येमुळे या निर्णयाचे आर्थिक महत्त्व अधिक स्पष्ट होते. विशेषतः निवृत्ती वेतनधारकांसाठी ही वाढ महत्त्वपूर्ण आहे, कारण त्यांचे स्थिर उत्पन्न वाढत्या महागाईच्या तुलनेत कमी पडू शकते. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार महागाई भत्ता निश्चित केला जातो. तर सरकार दर सहा महिन्यांनी म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता अद्ययावत करते. महागाई भत्त्याची गणना मूळ वेतनावर आधारित असते आणि त्यासाठी अखिल भारतीय उपभोक्ता किंमत निर्देशांक वापरला जातो.
तर मित्रांनो, ए I C P I हा निर्देशांक औद्योगिक कामगारांसाठी महागाईचे मोजमाप करतो आणि त्यावर आधारित महागाई भत्त्याचे प्रमाण निश्चित केले जाते. तर सातव्या वेतन आयोगाने सुचवलेल्या फॉर्म्युलानुसार ए I C P I मधील वाढीनुसार महागाई भत्त्यात समप्रमाणात वाढ केली जाते. तर हा निर्देशांक जसा वाढतो तसा महागाई भत्ताही वाढतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होते. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणारी ही वाढ त्यांचे जीवनमान सुधारण्यास महत्त्वाची भूमिका बजावेल. आठव्या वेतन आयोगाच्या शक्यतेसह केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्याबद्दल सकारात्मक वातावरण तयार होत आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय कर्मचाऱ्यांचे कल्याण लक्षात घेऊन घेतला जात असल्याचे स्पष्ट होते, जे देशाच्या विकासातील त्यांच्या योगदानाची स्वीकृती म्हणून बघितले जाऊ शकते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.